ही गाथा आहे एका कष्टकरी उच्चशिक्षित अशा शेतकऱ्याची. नकारात्मक बाबींवर मात करत पुण्यातल्या इंदापुर तालुक्यातल्या शेतकऱ्यानं डाळिंब उत्पादन क्षेत्रात नावलौकिक मिळवलाय. हाच नावलौकिक दीपक गुरगुडे यांनी आजही कायम राखला आहे. यंदाच्या वर्षीही त्यांची डाळिंब प्रति किलो 131 रुपयांचा दिमाखदार दर मिळवत बांगलादेशात रवाना झाली आहेत. गेल्या वर्षीही त्यांची डाळिंब प्रति किलो 101 रुपयांचा दर मिळवत बांगलादेशातच निर्यात झाली होती.
माझ्याकडे साधारण 4.5 एकरावरती 1800 रोपांची भगव्या जातीच्या डाळिंबाची लागवड केलेली आहे आणि त्यांचं वय साधारण आज चौथा बहार गेलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत बघितलं तर ह्या वर्षी रेट भरपूर प्रमाणात आहेत. गेल्या वर्षी माझ्या प्लॉटला 100 प्लसचा रेट हा 101 रुपयाप्रमाणे लागला होता आणि तोही बांगलादेशला एक्सपोर्ट झालेला होता. याही वर्षी माझ्या प्लॉटला 100 प्लसचा रेट हा 131 रुपयाप्रमाणे लागलेला आहे आणि तोही बांगलादेशच्या व्यापाऱ्यांनीच एक्सपोर्ट केलेला आहे. माझ्या शेतामध्ये मी अतोनात कष्ट घेतल्यामुळे आणि सेंद्रिय आणि रासायनिक ह्याचं दोन्हीही मिक्स स्वरूपात वापरल्यामुळे माझ्या झाडामध्ये इम्युनिटी पॉवर म्हणजे ज्या पद्धतीने स्ट्रॉंग झाडं झालेली आहेत आणि त्यामुळं एका झाडाला कमीत कमी 40 ते 45 किलो माल हा मला मिळतो आहे.
दीपक गुरगुडे यांनी MA BPED पर्यंत आपलं शिक्षण पूर्ण केलं. आपल्या मुलानं चांगलं शिक्षण घेऊन मोठं अधिकारी व्हावं अशी त्यांच्या आईवडिलांची इच्छा होती. मात्र दीपक यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला. विपरीत परिस्थितीही दरम्यान विषम परिस्थितीत देखील गुरगुडे यांनी मिळवलेलं हे यश इतरांनाही नवीन काहीतरी करण्यासाठी चांगलंच बळ देत आहे.